आपल्या जाण्याची वाट पाहू नये, राहण्याची वाट पाहावी. त्याच्याशिवाय एक क्षण एक युगाचा वाटावा, असं जीवन जगावं.
परमपूज्य बाबा महाराज सातारकर अनंतात विलीन. बाबा महाराज सातारकर आज अनंतात विलीन झालेले आहेत. बाबा महाराज सातारकर यांच्या जीवनाविषयी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आणि काही आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. बाबा महाराज सातारकर हे फर्निचरचे व्यावसायिक ते ज्येष्ठ निरूपणकार या दरम्यान काय काय गोष्टी घडलेल्या आहेत ते या व्हिडिओमधनं पाहणार आहोत. कीर्तनकार होण्याआधी वडिलांना काय सांगितलं? कीर्तन निरूपण रक्तात भिनवून घेतलेले बाबा महाराज सातारकर काळाच्या पडद्याआड. ज्येष्ठ निरूपणकार, कीर्तनकार, प्रवचनकार बाबा महाराज सातारकर यांचं आज निधन झालं. बाबा महाराज सातारकर यांनी संपूर्ण आयुष्य कीर्तन परंपरेला वाहिलेलं आहे. बाबा महाराज सातारकर यांच्या घरातच वारीची आणि संतवाङ्मयाची परंपरा होती. त्याचा वारसा त्यांनी समर्थपणे पुढे चालवलेला आहे. विठ्ठल सोप्या शब्दांमध्ये सांगणारी एक वाणी आज शांत झाली आहे. त्यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय आणि विठ्ठल भक्तांवर शोककळा पसरली आहे. सातारा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. बाबा महाराज सातारकर यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणावीसशे छत्तीसला झाला. निळकंठ ज्ञानेश्वर गोरे असं त्यांचं नाव होतं. त्यांचा जन्म सातारा येथे झाला. त्यांच्या घरात एकशे पस्तीस वर्षांची वारकरी संप्रदायाची परंपरा चालू आहे. त्यांचे वडील ज्ञानेश्वर महाराज सातारकर यांचे वडील दादा महाराज गोरे हे उत्कृष्ट मृदुंगवादक होते, तर त्यांचे चुलते आप्पा महाराज सातारकर आणि अण्णा महाराज सातारकर परमार्थाचे धडे त्यांनी घेतले. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांनी मुंबई आकाशवाणी केंद्रावर गायनास सुरुवात केली.
वडिलांकडून त्यांनी मृदुंग वादनाचे धडे घेतले. तर सव्वीस मार्च एकोणावीसशे चोपन्नला बाबा महाराज सातारकर यांचा विवाह वारकरी संप्रदायातील देशमुख महाराज यांचे विनेकरी पांडुरंग जाधव यांची नात दुर्गाबाई नामदेव जाधव यांच्याशी झाला. निरूपणकार होण्याआधी वडिलांना काय सांगितलं? एकोणावीसशे पन्नास ते एकोणावीसशे छप्पन्न या काळात बाबा महाराज सातारकर यांनी फर्निचरचा व्यवसाय केला. एकोणावीसशे छप्पन्नमध्ये माझा पाच ते सहा लाखांचा फर्निचर व्यवसाय होता, पण तो व्यवसाय मी करणं थांबवलं. जे काही होतं ते कवडीमोल दरात विकलं. मी माझ्या वडिलांना सांगितलं की ज्याला भांडवल लावलंय ते विकून टाकू आणि ज्यासाठी रक्त ओतलंय ते टिकवून धरू, जे प्रारब्धात असेल ते होईल, असं सांगत मी हा व्यवसाय बंद केला आणि कीर्तन करू लागलो, असं बाबा महाराज सातारकर यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. एक फर्निचर व्यावसायिक अशा पद्धतीने ज्येष्ठ कीर्तनकार निरूपणकार झाले. बाबा महाराज सातारकर म्हणत होते, जर फर्निचरचा व्यवसाय मी बंद केला नसता तर मला कोट्यावधी रुपये मिळाले असते, पण व्यापारी म्हणून मला लोकांनी ओळखलं देखील नसतं. त्या दुकानात खुर्ची चांगली मिळते, पण आज माझं जगभरात नाव आहे. का तर वारकरी म्हणून. वारकरी झालो त्याचीच ही फलश्रुती आहे. वारकरी संप्रदाय हा सर्वांना बरोबर घेऊन चालतो, स्तुती करत नाही आणि निंदाही करत नाही. दुसऱ्याच्या निंदेवर तुमची इमारत कच्ची आहे हेच आमचा वारकरी संप्रदाय सांगतो, असं महाराजांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. ऐंशी वर्षापासून ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीच्या मानकरी परंपरेत त्यांच्या घरात आहेत. तुकाराम महाराज पालखी सोहळ्याची मानकरी परंपरा शंभर वर्षांपासून त्यांच्या घरात आहे. बाबा महाराज सातारकर यांना मिळालेले पुरस्कार हे असंख्य आहेत. त्यापैकी श्री देवदेवेश्वर संस्थान सारसबाग पुणे, पुणे विद्यापीठ नामदेव अध्यासन तर्फे हा पुरस्कार, दुसरा महाराष्ट्र शासनातर्फे व्यसनमुक्ती पुरस्कार, कार्यगौरव पुरस्कार, तिसरा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टकडून तिसरी जागतिक मराठी परिषद नवी दिल्ली याशिवाय मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, सासवड, पैठण, अक्कलकोट, नागपूर, सोलापूर या नगरपालिकांतर्फे आणि महानगरपालिकांतर्फे त्यांना नागरी सत्कार देऊन पुरस्कृत करण्यात आलेला आहे. पण संगीताच्या जगात एक विक्रमी कीर्तन कॅसेट विक्रीबाबत राज्यपालांच्या हस्ते प्लॅटिनम डिस्क देऊन सरगम कॅसेटच्या वतीने गौरवलेले एकमेव कीर्तनकार म्हणजे बाबा महाराज सातारकर. बाबा महाराज सातारकर यांचं ट्रस्ट श्री चैतन्य आध्यात्मिक ज्ञान प्रसार संस्था एकोणावीसशे त्र्याऐंशी. दुसरी बाबा महाराज सातारकर ज्ञानपीठ प्रतिष्ठान एकोणावीसशे नव्वद आणि या दोन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष बाबा महाराज सातारकर हे आहेत. विठ्ठलाच्या मंदिरात जायला बंदी का नाही? बाबा महाराज सातारकर यांनी सांगितलं कारण. पुंडलिकाची आई वडिलांची भक्ती पाहून स्वतः विठ्ठल आला. ही केवढी मोठी सामाजिक घटना आहे. ज्याला आई नाही, बाप नाही, तो पांडुरंग, कारण पांडुरंगच सगळ्यांचा आई बाप आहे. विठ्ठल बाप, माय, चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठल आमचे जीवन, अगम निगमाचे स्थान, विठ्ठल आमचा निजाचा, सज्जन सोयरा जीवाचा, माय बाप चुलता बंधू, अवघा तुजसी सबंधू, समर्पिली काया तुका, समर्पिली काया तुका म्हणे पंढरी राया, हे तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवलंय आणि या भूमिकेतून विठ्ठलाचा अवतार आहे. त्यामुळे विठ्ठलाच्या मंदिरात जायला बंदी नाही. काही काळ होती, साने गुरुजींनी ती बंदी हटवली, असं बाबा महाराज सातारकर यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. वारकरी संप्रदायात एकनाथांनी दाखवून दिलं की कुणीही श्रेष्ठ आणि कनिष्ठ नाही, ज्याच्यामध्ये ईश्वराचं अस्तित्व आहे तो पवित्रच आहे. तसं जीवनात उलटसुलट गोष्टी घडणारच. परिपूर्णतेने सुखी कोण आहे? कुणीच नाही. पण ज्या उणीवा वारीत भरून निघतात, सगळ्या गोष्टींशी जुळवून घ्यायला पंढरीची वारी शिकवते, सहनशीलता वारी शिकवते. वारीतली सहनशीलता घरी आली तर अवघाची संसार झालाच म्हणून समजा, असं बाबा महाराज सातारकर यांनी म्हटलं होतं.
विठ्ठल, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, संत चोखामेळा, संत एकनाथ, संत नामदेव महाराज यांच्या रचना ते आपल्या कीर्तनातून सांगत असत. त्यांचा आदर्श समोर ठेवत पुढे अनेक कीर्तनकार घडले. विठ्ठलाशी एकरूप होऊन त्याचा विचार सगळ्यांपर्यंत पोहोचवणारे बाबा महाराज सातारकर यांनी आता जगाचा निरोप घेतलाय. मात्र त्यांच्या प्रवचनांमधून ते कायमच आपल्याबरोबर राहतील यात तिळमात्रही शंका नाही. बाबा महाराज सातारकर यांना गजर किर्तनाचा या आपल्या चॅनलकडून विनम्र अभिवादन.